विठ्ठल सहकारी साखर कारखाना गुरसाळे या कारखान्यावर झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी आमदार अभिजित पाटील यांच्याविरुद्ध विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कामगार व व्यापारी यांनी साखर आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण केले आहे. या उपोषणासाठी येणाऱ्या खर्चासाठी सर्व कामगारांनी वर्गणी गोळा केल्याचे दिसून आले. विठ्ठल सहकारी साखर कारखाना गुरसाळे वेणूनगर या कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी 347 कोटी 67 लाख रुपयाचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सेवानिवृत्त कामगार व व्यापारी यांनी केला आहे. NCDC या बँकेकडून आलेले 347 कोटी 67 लाख रुपये आमदार अभिजित पाटील यांनी निवडणुकीसाठी वापरले आहेत व ते सर्व पैसे आमदार अभिजित पाटील यांनी हडप केल्याचा आरोप सेवानिवृत्त कामगार व व्यापाऱ्यांनी केला आहे. सेवानिवृत्त कामगार व व्यापारी यांनी साखर आयुक्त कार्यालय, शिवाजीनगर, पुणे येथे आमरण उपोषण केले आहे. त्या उपोषणासाठी लागणारा खर्च यासाठी सेवानिवृत्त कामगार व व्यापारी यांनी खर्चासाठी सर्व कामगाराकडून वर्गणी गोळा केली आहे.
आयुक्तालय पुणे सेवानिवृत्ती कर्मचारी यांचे उपोषणासाठी दिलेली देणगी खर्चासाठी उत्तम नाईक नवरे 1000 रुपये, हरिदास कदम 700 रुपये, सुदाम यादव 1000 रुपये, अण्णा काळे 2000 रुपये, रामचंद्र भुसनर 2000 रुपये, उत्तम चव्हाण 1000 रुपये, मोहन मोरे 1500 रुपये, केशव शेळके 2000 रुपये, कचरुद्दीन शेख 1100 रुपये, सुखदेव काळे 1500 रुपये, कांतीलाल गायकवाड 1000 रुपये, अजिनाथ चव्हाण 2000 रुपये, हरी चव्हाण 2000 रुपये, विलास सट्टे 1000 रुपये, नामदेव खुर्द 1000 रुपये, विलास कदम 2000 रुपये, शिवाजी रुपनर 1500 रुपये, दिगंबर शिंदे 2000 रुपये, सुभेदार मुलानी 1500 रुपये, आप्पा कुंभार 500 रुपये, लक्ष्मण शेळके 2000 रुपये, लक्ष्मण काळे 2000 रुपये, जगन्नाथ पवार 1100 रुपये असे मिळून आज रोजी 33,400 रुपये देणगी आलेली आहे उपोषणाच्या खर्चासाठी.